ओढ तुझ्या प्रेमाचे भाग पहिला. आई नको ना जाऊ आम्हाला सोडून, लहानशी मनवा तिच्या आईला रडून रडून सांगत असते. अगं ऐकून तर घे ना, मी खूप मेहनत घेईल, तुझ्या सर्व इच्छा पूर्ण करेल. मधुकरराव मनवाचे वडील. आई आम्ही कधीच त्रास देणार नाही तुला. यश मनवाचा मोठा भाऊ. मला माझं आयुष्य जगायचं आहे, मी आता अजिबात थांबणार नाही. ती निघून जाते कायमची. बाबा तुम्ही रडू नका ना, मी आहे तुमच्यासोबत, लहान मनवा बोलत होती. पण मधुकरराव दोघांना बिलगून रडू लागतात. वेदिका म्हणाले, मनवा अगं उठ. तिच्या डोक्यांवरून हात फिरवत बोलते. मनवा एकदम दचकून उठते, पण वेदूला मिठी मारून रडू लागते. वेदू म्हणाले, पुन्हा तेच स्वप्न बघितलं की काय? मनवा फक्त होकार मारते, मान हलवते. वेदू म्हणाले, अगं पंधरा वर्ष झाली अजून पण तेच आहे मनात. काढून टाक सर्व मनातून. थोडा वेळ शांत झाल्यावर, चल उठ लवकर, भाई येईल आता. आणि अशी जाणार भाईसमोर रडूबाई. मनवा बाथरूममध्ये पडत जाता जाता थांबते. मनवा म्हणाले, ए मी रडूबाई नाही आहे समजलं ना? I love you. तू जर नसती माझ्या आयुष्यात तर कसं झालं असतं माझे? Thank you dear. Vedu म्हणाले, जास्त सेटिव्ह नको होऊस, चल जा लवकर, नाहीतर म्हणशील माझ्यामुळे उशीर झाला. Love you to मनवा और वेदू बालपणापासूनच्या जिवलग मैत्रिणी. एम बी बी एसच्या तिसऱ्या वर्षाला पुण्याला हॉ हॉटेलमध्ये राहतात. दोघी पण मध्यम वर्गातील. वेदू म्हणाली, भाई आपल्या होणाऱ्या वहिनीला पण आणणार आहेस ना? I am so excited. Manva बाथरूममधून बाहेर येते. मनवा दिसायला उंच, गोरा रंग, नाजूक ओठ, होलके बोलके डोळे, केस तर कमरेच्या पण खाली इतके लांब, मनमिळाऊ स्वभाव पण बिनधास्त आणि कॉलेजमध्ये टॉपर. वेदू दिसायला पण गोरी, लांब नाक, थोडे घारे डोळे, खांद्यापर्यंत केस आणि नेहमी हसरा स्वभाव. मनवा बोलली, हो गं, पाच वर्ष झाली भाई आणि पायल वहिनीला भेटून, पण आजपर्यंत नाही भेट झाली. फायनली आज भेटेलच. तसे तर नेहमी फोनवरून बोलत होतो, पण आज भेटेलच. खूप छान आहे गं ती, भाईला खूप सांभाळून घेईल नेहमीच. तिच्यामुळे तर भाई इतका खुश आहे आणि लाईफमध्ये सक्सेस होत आहे. वेदू म्हणाले, ते खरं आहे, पण तू बोलता बोलता थांबते. मनवा म्हणाले, तू आहे ना माझ्यासाठी, मग मला कोणाची गरज नाही. भाई आणि पायल पण आहेत ना आता. तेवढ्यातच मनवाचा फोन रिंग वाजतो. मनवा म्हणाले, भाई आला आणि उड्या मारतोय, चल लवकर खाली ये. बोलून खाली धावतच जाते. मनवा खाली पोचते, समोर यश उभा असतो. यश दिसायला स्मार्ट, उंची, डोळ्यांवर गॉगल, ब्ल्यू कलरचा T shirt shirt, M B A करून स्वतःचा बिझनेस. मनवा भाईला बघताच हग करते. मनवा म्हणाले, मिस you भाई.
यश बोलतो, मिस you बेटा, कशी आहेस? मनवा म्हणाली, मजेत. आणि तू तिकडं इकडं शोधू लागते. रागात यशकडे बघून, पायल वहिनीला आज पण नाही आणलंस? यश ओठातील हसू दाबून, नाही गं, ती नाही आली. मनवा यशकडे पाठ फिरून, मी नाही बोलणार आता तुझ्यासोबत. मनवाच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवून, माझी माझ्याशी पण नाही बोलणार का? मनवा म्हणाली, पायल वहिनी. बोलून मागे वळून बघते. तू पण माझी मजा घेत होतीस ना? आणि बघतच राहते. पायल दिसायला अगदी नाजूक, सुंदर डोळे, अगदी छोटीशी बाहुलीच. पायल मनवाला मिठी मारते. दोघांचे डोळे पाणावतात. तेवढ्यातच वेदू येते. वेदू म्हणाली, ए मी पण राहिली ना. पायल म्हणाली, तुला कसं विसरू? आणि तिला पण हग करते. यश बोलला, वहिनी आली आणि मला विसरून पण गेली ना वेदू. नाटकी. रागाने यश बोलतो. वेदू म्हणाली, तुला कसं विसरू? आणि यशला हग करते. यश पण तिला डोक्यांवरून प्रेमाने हात फिरवतो. यश बोलला, बोलून पोट भरणार आहे का आज? मनवा म्हणाली, नाही या भाई, आज तर आम्ही पार्टी घेणार आणि ही खादाड खाऊ तर भुकेने पागलच होत आहे. पायल म्हणाली, चला आवरूया आपण, आम्ही वाट पाहतोय. वेदू म्हणाली, आलोच, यू गये और यू आये. त्या दोन्ही मस्त तयारी करून येतात. यश आणि पायल दिसत नाही तेव्हाच गाडीचा हॉर्न वाजतो. त्या दोघे गाडीच्या दिशेने जातात. मनवा म्हणाली, बाई तू गाडी घेतलीस? वेदू म्हणाली, वाव मस्त. यश म्हणाला, नाही ग, तुझ्या वहिनींची आहे. सर्वजण हॉटेलमध्ये जातात और जेवणाची ऑर्डर देतात. यश बोलला, ए बच्चा, आम्ही लग्न करतोय. लग्नाला पायलचे घरचे आणि आपल्या घरचे दोन्ही तयार आहेत. वेदू म्हणाले, वाव भाई. मनवा काहीच बोलत नाही म्हणून तिच्याकडे सर्व बघतात. पायल डोळ्यानेच मी बोलत असे सांगते. पायल म्हणाली, मनवा तू काहीच का बोलत नाहीस आहे? येणार नाही का? मनवा म्हणाले, मी लग्नाला येणार नाही असे होईल का? आणि जोरात हसू लागते. पण लग्न सुट्टीतच करायचं, आम्ही खूप खूप मजा करणार आहोत. वेदू म्हणाले, हो भाई, नाहीतर जीव घेऊ तुझा. यश म्हणाला, झालं म्हणजे मला अजून तीन महिने वाट बघावी लागेल. आणि डोक्याला हात लावतो. मनवा म्हणाले, अजूनही तर सुरुवात आहे भाई, आगे आगे देखो होता है क्या. गप्पा मस्ती करत जेवण झाल्यावर वापस जातात. मनवा आणि वेदू जोरजोरात अभ्यास करत असतात आणि घरी लग्नाची तयारी सुरू असते. नेहमीप्रमाणे दोघांना पेपर छान जातात. दोन्ही सुट्टीत घरी जातात. मनवा लग्नाच्या कामात खूप बिझी असते. घरातील सर्व जबाबदारी ती स्वतः घेते. तिची सावत्र आई मनीषा तिची खूप काळजी घेत असते. मनवा काम करत असेल तेवढंच बोलत असते. मनवाने अजूनही तिच्या आईला म्हणून स्वीकार केलेला नसतो, कारण तिच्या मनात तिच्या आईमुळं खूप वाईटपणा निर्माण झालेला असतो. मनवाला वाटते मनीषामुळं तिचे आईबाबा वेगळे झालेले आहेत.
लग्नाच्या दोन दिवस आधी सर्व गावी येतात. पायल, पायलची आई रंजना, पायलचे पप्पा अरुण आणि जवळचे थोडेफार नातेवाईक. त्यांना लग्नासाठी गावातील दुसऱ्या घरांची सोय केलेली जाते. लग्न थोडक्यात व्हावे अशी यशची इच्छा असते. पण यशची आई मनीषा खूप छान पद्धतीने सर्व हाताळत असते. यश तिला असं बघून तो मनीषाला आई म्हणून स्वीकार करत असतो. यश बघत असतो मनीषा त्यांची आणि नेहाची खूप काळजी घेत असते. मनीषा दोघांना प्रेम और माया लावते. मनीषा आई म्हणून सर्व जबाबदारी पार पाडत असते, अगदी प्रेमाने आणि हक्काने. मनीषा यशसाठी सकाळी चहा व नाश्ता घेऊन त्यांच्या रूममध्ये जाते. यश तिचा हात पकडतो व तिला जवळ बसवतो. यश बोलतो, आई हाक मारतो. मनीषाच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहू लागतात. यश तिला आई म्हणून मिठी मारतो. हे सर्व मधुकरराव दारातून बघत असतात. हा क्षण तिघांसाठी खूप मोलाचा असतो. मनीषा म्हणाली, आज मला माझं बाळ मिळाले. आता मला माझं दुसरं बाळ पण लवकरच आई म्हणून हाकच मारेल. यश मनीषाचे डोळे पुसत यश म्हणाला, नक्कीच आई, लहानपणापासून आम्ही तुझ्यापासून दूर राहिलो. तुझ्या मनातील प्रेम कधी कळलंच नाही आम्हाला. आम्हाला माफ कर. मनीषा म्हणाले, नाही रे बेटा, तुमच्यामुळं मी कधीच त्रास नाही झाला मला. मलाच वेड लागलं तुमची आई बनायला. गावी लग्न असल्या एकदम साध्या पद्धतीने लग्न होणार असते. यशवर पायलला मेहंदी लागत असते व गावातील बायका गावाकडची गाणी गात असतात. यशला पायलला भेटायचं असते म्हणून तो मनवा व वेदिकाच्या मदतीने पायलला टेरेसवर भेटतो. यश पायलला बघताच मिठीत घेतो. तिच्या हातांवरील मेहंदी बघून खूप खुश होतो व त्यावर हलकेच ओठ टेकून बोलतो. यश म्हणाला, अशीच माझ्या आयुष्यात तुझे रंगा प्रेमाचे रंग भरत राहा. पायल, तुला लग्नाच्या खूप अपेक्षा असतील ना गं? पण माझ्यामुळं तो पुढं बोलणार तोपर्यंत पायल त्याच्या तोंडावर हात ठेवून पायल म्हणाली, मला फक्त तू हवा आहे, अजून काही नको. ती यशला मिठी मारते. यश पण मिठीत घेऊन अजून घट्ट करतो आणि हळद असते. मनीषा तर आनंदाने भारावून गेलेली असते. सर्व घर तिने डोक्यावर घेतलेलं असतं. तिची खूप धावपळ सुरू असते. मनवा हे सगळं बघत असते. तेव्हा यश मागून येऊन मनवाच्या खांद्यावर हात ठेवतो. यश म्हणाला, ती आपली आई आहे. मी मनापासून तिचा स्वीकार केलेला आहे. आज जर आपली आई असती तर तीही अशीच वागली असती ना? तिने तिच्या स्वार्थासाठी आपल्याला सोडून गेलेली आहे. मनीषा आई खूप प्रेम करते आपल्यावर. ती जे काही करते करत आहे ते कोणीच नाही करू शकत. मनवा म्हणाले, मी खूप खुश आहे बाई. आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. यश म्हणाला, आईची आठवण आली का? मनवा होकारार्थी मान हलवून खाली बघते. यश म्हणाला, मला पण. मनवाला घट्ट मिठी मारतो. आज दोघांना एक आयुष्यातील पोकळी जाणवते. पण मनवा आणि यश मनात दुःख लपून एकमेकांसाठी हसत असतात.
मनीषा हे सर्व बघत असते. दोघांना असं बघून तिला पण भरून येतं. थोड्या वेळाने ती यशला आवाज देते. मनीषा म्हणाले, चल बेटा, हळदीच्या कार्यक्रमाला उशीर होतोय. मनवा तिथून निघून जाते. यश आईला जवळ घेऊन यश म्हणाला, लवकरच मनवाचा पण तुला आई म्हणेलच. मनीषा म्हणाले डोळे पुसत, त्या दिवसाची मी आतुरतेने वाट पाहते. यश छान पांढऱ्या कलरचा कुर्ता घालतो. मनीषा त्याची नजर काढते. यशला हळदीसाठी पाटावर बसवलं जातं. त्याची नजर पायलला शोधत असते. तेवढ्यातच पायल येते. पायलने मस्त पिवळ्या रंगाची साडी घालून त्यावर फुलांचे दागिने घातलेले असतात. ती खूप सुंदर दिसत असते. यश तिला बघतच राहतो. तशी वेदू त्याला धक्का देते तसा तो भानावर येतो. यशवर पायलला हळद लागते. मनवाने अनारकली ड्रेस घातलेला असतो. थोडासा मेकअप, गळ्यात चेन, छोटीशी टिकली, खूप नाजूक दिसत असते. मनवा दोघांना थोडी थोडी हळद लावते. यशचे चुलत भाऊ, बहीण, मित्र, मनवा आणि वेदू सर्वजण डान्स करत असतात. तेव्हा यश सर्वांच्या नकळत पायलच्या गालांवर गाल लावून हळद लावतो. यश बोलला पायलकडे बघून, आता पूर्ण हळद लागलेली आहे. पायल लाजून खाली मान घालते. आज लग्न असतं. मधुकरराव आणि मनीषाची धावपळ सुरू असते. मनीषा यशला बोलवायला येते तर बघतच राहते. यशने मस्त मोती कलरची शेरवानी घातलेली असते. त्यावर लाल रंगांचे वर्क, डोक्यांवर फेटा, कपाळांवर लाल रंगाचा टिळा, एकदम राजबिंडा दिसत असतो. मनीषा डोळ्यातील काजळ काढून याच्या कानामागे लावते अन मनवाकडे वळून मनवाच्या पण कानामागे काजळ लावून दोघांवरून बोटं ओवाळून कडकड मो बोटे मोडून नजर काढते. मनवाने पण रॉयल ब्ल्यू कलरची साडी, हातात बांगड्या, कानातले, नेकलेस घातलेला असतो. यशची घोड्यांवरून वरात निघते. सर्व मित्रमंडळी, वेदू, मनवा, त्यांचे चुलत भाऊ बहीण नाचत असतात. नाचत गाजत वरात निघते. थोड्या वेळाने वरात मंडपात पोचते. पायलची आई रंजना यशला ओवाळून स्टेजवर जातात. स्टेजवर खूप सजावटी केलेल्या असतात. तो मनवाला डोळ्याने thanks म्हणतो. त्याला माहीत असतं हे सर्व फक्त मनवाच करू शकते. यशच्या पुढे अंतरपाट ठेवले जाते व गुरुजी बोलतात, नवरी मुलीला आणा. पायल येते अंतरपाटाच्या दुसऱ्या बाजूला उभी राहते. यशला पायल दिसत नसल्याने त्याची मनाची चुळबुळ चालू असते. चैताली मनवाची मामबहीण, थांब धीर जरा बोलून त्याला चिडवून हसू लागतात. मंगलाष्टके होतात व त्यांच्यामधील अंतरपाट दूर होते. यश पायलकडे भान हरवून पाहत असतो. पायल लाजून खालीच बघत असते. पायलने लाल रंगाचा लाचा घातलेला असतो. त्यावर गळ्यात हार, केसांची हेअरस्टाईल करून गजरा, हातात हिरव्या बांगड्या मेहंदीच्या हातांवर उठून दिसत असतात. मनवा यशला हलवून भानावर आणते. मनवा बोलली, आधी हार तर घाला, ही तुझीच आहे आता आयुष्यभर बघत बस नंतर. सर्वजण ऐकून हसतात. यश लाजतो और पायलच्या गळ्यात वरमाला घालतो, पण पायल पण वरमाला घालते. दोघेजण देवाला साक्षी मानून मोठ्यांचा आशीर्वाद घेऊन सप्तपदीला घेतात.
यश पायलच्या गळ्यात मंगळसूत्र घालून व कुंकू भरून कायमची तिला आपली बनवत असतो. जेवणाचा कार्यक्रम आटपून पाठवणीचा कार्यक्रम होतो. पायल तिच्या बाबांना मिठी मारून खूप रडत असते. मधुकरराव म्हणाले, आम्ही सून नाही मुलगी नेतोय, तुम्ही काळजी करू नका. घरी आल्यावर मनीषा त्यांच्या दारात उभी राहून त्यांना ओवाळते, पण दारात भरलेल्या तांदूळाने भरलेला कळश ठेवून पायलला बोलते. मनीषा म्हणाले, उजव्या पायाच्या अंगठ्याने हळू पाडून लक्ष्मी पावलाने घरात ये बेटा. तेवढ्यातच मनवा आणि वेदू त्यांना अडवतात. वेदू म्हणाले, आधी न्याव घ्यावं लागेल. यश बोलला, मला नाही येत. वेदू म्हणाले, भाई असं नाही चालणार, आधी न्यावं घ्यावं लागेल, नाहीतर रहा बाहेरच उभे. बघ वहिनी पण थकलेली आहे. सर्वजण हसतात. यशला आत्या म्हणाली, पायल तू घे ग, तुला घरात घेतो आम्ही, याला राहू दे बाहेरच. यश म्हणाला, मी घेतो ना, मी कुठं नाही म्हणले. सर्वजण हसायला लागतात. यश म्हणाला, संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, संसाररूपी सागरात पती पत्नीची नौका, पायलचे नाव घेतो सर्वजण ऐका. मनीषा म्हणाली, घे ग बेटा तू पण नाव आता. पायल म्हणाली, उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, उंबरठ्यावरील माप देते सुखी जीवनाची चाहूल, यशरावांच्या जीवनात टाकले मी आज पहिले पाऊल. सर्व टाळ्या वाजवतात. मनवा परातील कुंकवाचे पाय कुंकवाने पाणी आणते. पायल उजव्या पायाने माप ओलांडून कुंकवाच्या परातात पाय ठेवते. यश तिचा हात पकडून घरात येतात. सर्वजण खूप थकून गेलेले असतात. रात्रीचे जेवण झाल्यानंतर मनीषा पायलला मनवाच्या रूममध्ये पाठवत असते. मनीषा म्हणाले, जा बेटा झोप आता, उद्या सकाळी हळद फेडायची आहे, लवकर उठावं लागेल आणि पूजा पण आहे. पायल जायला वळते तर, बेटा हे घर आजपासून तुझं पण आहे. पण तिच्या कपाळांवर ओठ टेकवते. पायल होकारात्मक मान हलवते. पायल आता जाते तर मनवा बॅग भरत असते. पायल म्हणाले, मनवा तू बॅग का भरत आहेस? मनवा म्हणाले, वहिनी मी परवा सकाळी जाणार आहे ना, आणि उद्या पूजा असल्याने जमणार नाही. पायल म्हणाले, तू आमच्याबरोबर नाही थांबणार का? आम्ही अजून चार पाच दिवस आहोत ना. मनवा म्हणाले, मी येणार ना पुण्याला. पायल म्हणाली, मनवाकडे बघून आता नको, नंतर बोलते, विचार करते. मी मदत करू का? मनवा म्हणाले, नाही ग, तू येथे आरामात बस आणि माझ्यासोबत गप्पा कर. पायलचा फोन वाजतो व ती बोलता बोलता हळूच हळवी होते. मनवा तिच्याकडे बघत असते. पायल फोन ठेवून रडू लागते. मनवा म्हणाली, काय झालं वहिनी, सर्व ठीक आहे ना? मी भाईला बोलवू का? पायल मनवाला मिठी मारून रडू लागते. मनवाला वाटतं आईबाबांची आठवण येत असेल. मनवा म्हणाले, काका काकूंची आठवण येते का?
भेटायला जायचं आहे का? पायल म्हणाले. नाही मनवा. मनवा म्हणाले, मग काय झालं सांग ना तरी. आता कुणाचा फोन होता? भाई काही बोलला का? थांब बघतेस त्याला. पायल म्हणाली, नाही ग, रोहितचा फोन होता म्हणून मन भरून आले. मनवा म्हणाले, तुझा भाऊ ना? भाई बोलत होता, मग ते का नाही आले लग्नाला? पायल म्हणाले, त्याची एक्झाम होती ना, तो आउट ऑफ इंडियामध्ये आहे ना. मनवा म्हणाले, मग नंतर लग्न केले असते ना आपण. पायल म्हणाली, लग्नाचा हा मुहूर्त झाल्यावर तीन वर्षांनी मुहूर्त होता म्हणून. मनवा म्हणाली, मुहूर्ताचं काय गं वहिनी, केव्हा पण लग्न होऊन आली असती तर तोच शुभ मुहूर्त असता आम्हाला. तसं पण बाहेर नसतं थांबू शकला इतकी वर्ष. पायल म्हणाली, लाजून मनवा तू पण ना. थोड्या वेळाने मनवा बाहेर जायला निघते तेव्हा पायल म्हणाली, अगं कुठं जातेस एवढ्या रात्री? मनवा म्हणाले, आलीच ग, फक्त कडी नको लावू, नाहीतर मला रात्रभर बाहेरच थांबावं लागेल. मनवा निघून जाते. यश हळूच दार उघडून आत येत दार लावून घेतो. यश म्हणाला, पायल. पायल म्हणाली, यश तू येथे काय करतोय? यश बोलला. पायलला मिठीत घेतो, ती पण त्याला मिठी मारते. यश अजून मिठी घट्ट मारतो. थोडे दोघे थोडा वेळ तसेच असतात. यश म्हणाला, का रडली मगाशीस? पायल म्हणाली, तुला कोणी सांगितले? मनवाने. यश म्हणाला, हम्म. पायल म्हणाली, रोहितशी बोलता बोलता मन भरून आलंय. यश म्हणाला, हम्म, आता नाही रडायचं, तसेही त्या त्याचं शिक्षण पूर्ण करून येणारच आहे ना आता सहा महिन्याने. पायल म्हणाली, ये तू का आला इथेच, जा बाहेर, कोणी आले तर? मनवा पण येईल इतक्यातच. यश म्हण यश बोलला हसून, हा सर्व मनवाचा प्लॅन होता. यश पायलच्या कपाळांवर किस करून जायला वळतो तर पायल त्याचा हात पकडून मिठी मारून त्याच्या गालावर ओठ टेकवते. यश म्हणाला हसून, thank you. आता नाही येणार का कोणी? पायल लाजते. यश बोलला, अशीच लाजत राहिली तर काय होणार माझं? बाय बायको. पायल याच्या हातांवर मारून बाय. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून हळद फेडायचा कार्यक्रम होऊन यश पायल आणि आत्यासोबत देवदर्शनाला जाऊन येतात. मनीषा, यश, पायल हे दूध पिऊन घे आणि थोडे फळ पण खा. पायल म्हणाली, आई दूध नको ना. मनीषा म्हणाले, बेटा पूजा संपेपर्यंत उपवास करावा लागेल, मग थकून जाशील ना. पायल यशकडे बघते, तो पी म्हणून खुणावतो. पायल गुपचाप पिते. मनीषा तिच्या डोक्यांवरून प्रेमाने हात फिरवून निघून जाते. मनवा पूजेची तयारी करत असते. नंतर ती पायलला पण तयार करते. गुरुजी येतात तसे दोघांना बोलवून जाते. पायलने आंबा कलरची नऊवारी घातलेली असतं. केसांचा आंबाडा, हातात हिरव्या बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, भांगात कुंकू, कपाळांवर चंद्र चंद्र आकारांची टिकली व चेहऱ्यांवर लग्नाची आलेली चमक. यश पण ऑफ व्हाईट कलरचा कुर्ता आणि धोती घालत असतो. दोघेजण पूजेसाठी बसतात. पूजा आटपून आधी देवाला नमस्कार करतात व नंतर सर्व मोठ्यांच्या पाया पडतात.
जयश्री काकूंचा आशीर्वाद घ्यायला जातात तर. जयश्री काकू म्हणाली, श्रीमंत घराण्यातली मुलगी आहेस बाई तू. आमच्या घरी तडजोड करावी लागेल तुला, नाहीतर काही दिवसांनी घर सोडून जाशील तुझ्या सासूंसारखी. टोमणा देऊन हसतात. पायल मनीषाकडे, यशकडे आणि मधुकररावांकडे बघते. ते ऐकून मान खाली घालतात. पायल म्हणाले, माझे आई वडील खूप श्रीमंत आहेत, पण मी या भोसले घराण्यातली सून आहे आणि हे आता माझं घर आहे. मी जसं असेल तसं सांभाळेल. कोण म्हणतं हे घर गरीब आहे? हे तर सर्वात श्रीमंत घर आहे. आईने जन्म दिला नाही तरी यश व मनवाची आई झाली. बाबांनी मेहनत करून यशला इतकं शिकवले आणि मनवाला तर डॉक्टर करताय. यश तर सर्व त्यांच्या मेहनतीने सर्व उभं करतोय. हीच माझी खरी संपत्ती आहे. आणि यापुढं माझ्या घरच्यांना बोललेलं मला अजिबात आवडणार नाही आहे. काकू, तुम्हाला भूक लागली असेल ना, जेवण करून जा. जयश्री काकू रागातच बाहेर निघून जातात. आत्या म्हणाले, अगं मनीषा, रडतेस काय गं? माझ्या सुनेची नजर काढ. मधुकरराव पायलच्या डोक्यांवर प्रेमाने हात ठेवून डोळे पुसत निघून जातात. मनीषा पण डोळ्यात अश्रू आणून दोघांची नजर काढते. यश पण तिच्याकडे अभिमानाने बघत असतो. मनवा एका बाजूला रडत असते. पायल तिला मिठी मारते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.